जिल्ह्यात सुरू असलेल्या नाराजीचे सूर यासाठी अचानक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जळगाव दौरा केला असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र या बैठकीला शिंदे व अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उपस्थित नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यात खासदार उन्मेष पाटील यांनी हातात मशाल घेतल्याने जिल्ह्यात वातावरण बदल झाला असल्याची चर्चा सुरू आहे.